आव्हाडांच्या रामाविषयीच्या वक्तव्याचा भाजपकडून निषेध. मुंबईमध्ये आंदोलन तर राम कदम आव्हाडांविरोधात गुन्हा दाखल करणार. प्रभू रामाविषयी वक्तव्य करून अडकले आव्हाड. शिर्डीमध्ये गुन्हा दाखल तर नाशिकचे साधू महंत सुद्धा पोलिसात जाणार. रामाविषयी वक्तव्य करून जितेंद्र आव्हाड पडले एकाकी. नेत्यांनी बोलताना काळजी घ्यावी, टोपेंचा सल्ला तर देवधर्मावर बोलणं सोडलं पाहिजे, रोहित पवारांचाही घरचा आहेर. मावळमध्ये विद्यमान खासदाराच्या उमेदवारीला अजित पवार गटाचा विरोध. पार्थ पवारांसाठी मोर्चे बांधणी सुरू असल्याची चर्चा. बारा जानेवारीला पंतप्रधान मोदींचा नाशिकमध्ये रोड शो. युवा महोत्सवाच्या कार्यक्रमातून फोडणार प्रचाराचा नारळ. आणि जम्बो कोविड सेंटर घोटाळा प्रकरणी कंत्राटदार आणि तत्कालीन पालिका अधिकाऱ्यांवर गुन्हा. सदतीस कोटींच्या घोटाळ्याचा आरोप.